डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर अजित पवार गटाचे नेते Chagan Bhujbal यांनी त्याचा विरोध केला होता. या विरोधानंतर शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी Chagan Bhujbal यांच्यावर टीका केली. Sanjay Gaikwad यांनी Chagan Bhujbal यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा असं सांगितलं. त्यांच्या कमरेत लात घालून बाहेर काढा असंही विधान Sanjay Gaikwad यांनी भुजबळ यांच्याबद्दल केलं होतं. त्याचे संतप्त पडसाद राज्यभरात उमटत असून ओबीसी आरक्षण चळवळीतील कार्यकर्त्यांकडून आमदार Sanjay Gaikwad यांचा निषेध केला जातोय. आज पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे देखील ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांनी एकत्र येत बुलढाण्याचे आमदार Sanjay Gaikwad यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध केला. तर ओबीसी कार्यकर्ते Sanjay Gaikwad यास धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत असा इशाराही दिला.
आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार Sanjay Gaikwad यांच्या आम्ही पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं ओबीसी समाज जशाच तसं उत्तर देईल. Chagan Bhujbal साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडनं परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल.
शिंदे गटाचे, Shivsena शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी आमचे आदरणीय नेते, ओबीसी समाजाचे लढवय्ये नेते श्री Chagan Bhujbal साहेब यांच्या विरोधामध्ये अत्यंत अश्लील विधान केलेलं आहे, शिवीगाळ केलेली आहे. त्या गायकवाडला हराम तर पंढरपूरला येऊन दाखवावं, त्याला पंढरपूरचा विठुरायाचा प्रसाद आम्ही नक्की देऊ आणि त्याला पंढरपूरचा बुक्का लावल्याशिवाय आम्ही त्याला सोडणार नाही. हे आवडतो आणि अशी अश्लील भाषा शिवीगाळ करतो, त्याला आम्ही शेवटचा इशारा देतो. त्यानं जर भुजबळ साहेबाविषयी जर पुन्हा असं बेताल वक्तव्य शिवीगाळ केली तर त्याला आम्ही राज्यभरात तर फिरू देणारच नाही. त्यानं पंढरपूरला फक्त येऊन इथं दाखवावं असा मी त्याला जाहीर इशारा देतो.
एकच.